नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुक्यातील सोनोरी गावच्या हद्दीतील अंबाऋषी मंदिरात आपण आलेलो आहोत. नवरात्र उत्सव दरवर्षी या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या गावातील अनेक मानकरी या ठिकाणी दरवर्षी या देवीच्या सेवेत असतात. पहाटे पाच वाजल्यापासूनच या ठिकाणी दर्शनाला रांगा लागतात.
कृष्णा काळे.
पूर्ण नाव काय?
कृष्णा खंडू काळे.
काय करता तुम्ही?
मी जॉबला आहे रिलायन्स जिओमध्ये.
मग तुमचं काय शिक्षण झालंय?
ग्रॅज्युएशन आहे.
तुम्ही काय सेवा करता इथं? काल मी पाहिलं की तुम्ही स्वच्छता करत हातात झाडू घेऊन झाडा स्वच्छता करत होता.
हो सगळे.
काय तुम्हाला इथं मान आहे?
आम्ही सालकरी आहे देवीचे
हां
पुजारी
पुजारी आणि वर्षभरात आम्हाला देवीची जी सेवा करायला मिळते ती आम्ही करत असतो.
हां. तुमचं काय नाव?
शंकर विठ्ठल काळे.
तुम्ही काय करता?
फ्रूटचा धंदा.
हां, ही ते काल तुम्ही हातात झाडू घेऊन साफसफाई करत होता, काय
फ्रूट. हे सेवा आहे.
कशा प्रकारची सेवा करता तुम्ही?
हे पुजारी म्हणून ही सेवा लागते. हे
कि- किती वर्ष ही सेवा करताय तुम्ही?
हे पंधरा वर्षांनी सेवा मिळते.
हां,
त्या पिढ्या सगळं सर्व पिढ्या आमच्या हीच सेवा करतात. आमचे काळे कुटुंबीय पूर्ण.
तुम्ही दोघं सकाळी किती वाजता आला इथं?
आम्ही इथेच असतो.
नाही नाही, हे मुक्कामी मुक्कामी
हे दहा दिवस आम्ही इकडेच राहतो.
इथेच राहता?
हो, सगळे
जेवण खावण
सगळं
इथेच.
सकाळी किती वाजता पूजा सुरू होती?
हे
साडेतीन वाजता आम्ही उठून साफसफाई करायला आणि पावणे चारला देवीची आंघोळ वगैरे सुरुवात करतो.
हे देवीचं ट्रस्ट आहे. सध्या काय काय देवाचे आता हे देवीचे मुखवटे बनवले चांदीचे, काय नेमकं आहे, कशातून बनवले तुम्ही?
लोकसहभाग लोकसहभागातून बनवलेले आहेत, वर्गणीतनं बनवलेले आहेत. त्यानंतर आम्ही सालकरी जेवढे आहेत मानकरी देवीचे ते आम्ही सगळेजण वर्गणी काढतो आपापसात आणि जसं जमेल जेवढं जमेल तेवढं आम्ही करत असतो.
ही देवी जागृत आहे असं म्हटलं जातं. काय महात्म्य आहे या देवीचं? लोकांची श्रद्धास्थान तुमच्या गावातले परत सासवडवरून अनेक लोक येत आहेत, अनेक मुंबईहून माणसं येतात तिथं.
ते पूर्वी
आमचे खापर पंजोबा हे म्हणजे आमच्या घरातले सगळ्यात मोठे जे व्यक्ती होते त्यांना ते देवीचे मोठे भक्त होते.
ते तुळजापूर.
तर त्यांचं त्यांना देवीने स्वप्नात येऊन सांगितलं होतं की मी इथे अशी आहे आणि मग ते देवीच्या वारीला जायचे, तुळजापूरला जायचे दरवर्षी. मग नंतर आजारपणामुळे आणि वृद्ध वृद्धपणामुळे त्यांनी देवीला विनंती केली की तूच माझ्या इथे ये, म्हणजे मला तुझं रोज दर्शन घेता येईल. मग तेव्हा त्याच्यानंतर हे देवीचं देऊळ इथे आम्ही बांधलं.
अशा प्रकारे या पंचक्रोशीतील अनेक नागरिक, विशेषतः महिला, सकाळपासून या देवीची पूजा अर्चा करण्यामध्ये मग्न असतात. तुम्ही फ्रूटचा व्यवसाय करता, काय नेमकं तुमचा व्यवसाय?
सगळे फळ.
फळ फळ
मग काय खरेदी करून मुंबईला पाठवता, पुण्याला पाठवता?
नाही नाही, पुण्यातच.
पुण्यात दुकान आहे त्यांचं,
पुण्यात पाठवता,
खरेदी पुण्यातच करायची, पुण्यातच विक्री करायची.
म्हणजे सा सासवडमध्ये काय खरेदी करत नाही. अशा प्रकारे काही तरुण पुण्या मुंबईला नोकरीला गेलेत, व्यवसायाला गेलेले आहेत आणि या देवीच्या आशीर्वादानं आपल्या परिसरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये स्वास्थ्य, आर्थिक उन्नती आणि समाधान मिळत आहे, अशा प्रकारच्या लोकांच्या मनामध्ये भावना आहेत. त्यामुळे ही सर्व नागरिक जरी सुशिक्षित असले, बाहेरगावी गेले असले तरी या नवरात्र उत्सवात या देवीच्या सेवेसाठी हजर असतात. हे या देवीचं महात्म्य आहे. धन्यवाद. ताई, तुमचं काय नाव?
जाधव.
तुमचं ताई?
भडके.
तुमचं?
काळगे. काळे.
तुमचं?
काळे.
तुम्ही कशा काय इतक्या लवकर कशा काय पहाटे उठून आले देवीला?
आम्ही देवीच्या दर्शनाला आलोय. पहाटे पहाटे दर्शनाने प्रसन्न होतो मन म्हणून.
कुठून आला तुम्ही?
आम्ही सासवड ज्योती पार्क.
इतक्या लांबून चालत आलाय?
हो.
काय मानसिक समाधान मिळतं आपल्या मनाला, कुटुंबाला आधार मिळतो, काय तुमची काय अपेक्षा आहे देवी?
हो, कुटुंबाला पण मानसिक समाधान होतं, आपल्याला पण दर्शनाने प्रसन्न वाटतो, दिवस छान जातो.
तुम्ही सासवडमधून चालत आला, जवळजवळ किती दोन तीन किलोमीटर असेल, चार किलोमीटर?
हो, पाऊण तास कंप्लीट पंचवीस चाळीस मिनिटं लागले आम्हाला.
बरं बरं. दरवर्षी येता का कसे?
हो, दरवर्षी येतो आम्ही.
ताई, तुम्ही मंदिरात आतमध्ये काय सेवा करता?
देवीची सेवा करायला आवडलं.
किती वाजता आलाय तुम्ही?
मी साडेतीनला उठले. इथंच राहते.
इथेच.
इथं मंदिरातच राहता?
हो.
मग जेवण खावण
इथंच वरती चालू.
हा
रूम आहे तिथं वरती.
आणि हा देवीला जो प्रसाद येतो तो पण आम्ही हो.
इथंच रूममध्ये करता का? इथंच बनवता का? किती लोक इथं रात्री निवासाला असतात?
पाच सहा जण असतात.
काय नेमकं व्रत करता आता तुम्ही दहा दिवस?
उपास.
सकाळी साडेतीनला उठता,
हो.
दररोज जाग येते का गजर लावता?
जाग पण येते, गजर बी लाव.
काय देवीकडून काय तुम्हाला समाधान मिळतंय का, अपेक्षा काय देवीकडून?
देवीकडनं एवढीच अपेक्षा आहे की सर्वांना सुखी ठेवावं आणि घरादारांना सगळ्यांना चांगलं ठेवावं, एवढीच अपेक्षा.
धन्यवाद.